दिलगिरी व्यक्त करतो कार्यक्रम थोडा एक दीड तास उशीर झाल्याबद्दल. आपल्या सर्वांचं गेल्या दहा वर्षापासून आम्हाला सातत्यानं सहकार्य असतं. आम्ही जिथं चुकलो तिथं बोट ठेवणं, आमचा कान धरणं हाही आपला अधिकार आहे आणि तो शंभर टक्के आम्ही तुमच्याकडनं कधी त्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली नाही दादांनी पण. मात्र जिथं आम्ही काम करतो काही गोष्टींचं कौतुकाची थाप त्या ठिकाणी तुमची आवश्यक असते, त्याही ठिकाणी आपण आमच्या अंगावरती थाप नेहमीच निश्चित टाकता. त्याबद्दल सर्वप्रथम शिवसेना घनसावंगी विधानसभेच्या वतीने मी आपले आभार मानतो.
यांच्याशी आपला संवाद व्हावा, ते पी ए मार्फत न होता आपण प्रत्यक्ष पत्रकारांना वेळ द्यावा, त्यांच्या समस्या ऐकून घ्याव्या. आणि पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तो एक आरसा दाखवण्याचं काम करतो. त्यामुळे जर आपण सत्तेत आहात, आपल्याला एखादी कळत नकळत घडलेली चूक लक्षात आणून देणं हा पत्रकाराचा गुन्हा नसतो, तेही आपण समजून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या घनसावंगीमध्ये एक पत्रकार भवनाची मागणी खूप दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्यासाठी मागच्या काळामध्ये निधी आला होता, पण जागा उपलब्ध नव्हती. तर घनसावंगीमध्ये अनेक शासकीय गायरान जमिनी आहेत जेथे शासकीय कार्यालय होतात, पत्रकार भवन का होत नाही, त्याच्यासाठी आपण एक प्रयत्न करावे आणि तेवढी जागा उपलब्ध करून द्यावी. दुसरी गोष्ट आहे आणि महत्त्वाची म्हणजे.
जयंतीनिमित्त आयोजित असलेला आपला पत्रकार दिन, थोडंसं पत्रकार दिन सहा तारखेच्या नंतर जरी उशीर होत असला तरी दादांनी आपल्याला सत्कार सन्मान सत्कार सोहळा आणि सन्मान करण्याचा, पत्रकारांना जो सन्मान करण्याचा जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी दादाचे सर्वप्रथम आभि आभार मानतो. घनसावंगी तालुक्यातले साहेब, दादा आता पत्रकारिता पत्रकारिता ही प्रिंट मीडिया आणि ऑन डिजिटल ऑनलाईन आणि टी व्ही असले तरी सर्वांचं सामाजिक काम हे सामाजिक दायित्व असतं आणि सामाजिक दायित्वातूनच विकासाचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागत असतात. आपण मी या ठिकाणी सांग आपणास आश्वासन देतो की आपल्या विकासाच्या प्रश्नात सर्व पत्रकार हे सहभागी असतील आणि सर्व तुम्हाला सहकार्य करतील, एवढं बोलून.
साठी आज साप्ताहिकाला शासनाच्या दहा ते बारा जाहिराती मिळत असतात, त्या जाहिरातीच्या माध्यमातून ते साप्ताहिक चालू शकतात. या अशा पद्धतीनं आम्हाला तुमच्याकडून एक अपेक्षा एवढी आहे की आपण विधिमंडळामध्ये एक आमच्या हक्काचे आमदार म्हणून आपण ही भूमिका घ्यावी. या.
यांचा समाजातील प्रत्येक घटक हा या पत्रकार मंडळीचं काहीतरी देणं लागतो आणि त्याच निमित्तानं आज दादाच्या कार्यालयामार्फत आणि आदरणीय दादांच्या मार्फत एक दर्पण दिनाचं निमित्त करून खरं तर व्यस्त कार्यक्रमामुळं साहेबांनी जसं सांगितलं की सहा जानेवारीचं थोडं पुढं ढकललं, पण तारीख आणि वेळ हिला जरी महत्व असलं तरीही पत्रकाराविषयी असलेला सन्मान आणि सर्व पत्रकारितेविषयी असलेला आदर या कार्यालयातील प्रत्येक घटक आणि आदरणीय दादा सुद्धा, जसं की अगोदरच पत्रकार मित्रांनी व्यक्त केलं की बाबा प्रसंगी आम्हाला समाजाला जर दिशा द्यायची आणि एकदम सत्तेलाही जर दिशा द्यायची म्हणलं की सत्ता असो किंवा काही असो, संबंध जरी असले तरीही प्रसंगी दिशा दाखवण्याचं काम म्हणून कडक भूमिका घ्यावी लागते. जसं आमचे रवी भाऊ असो, सगळेच वेळोवेळी सगळे काम करतात. आणि अशा वेळेस दादा सारखा मनमिळावू नेता, दादा सारखा आमदार या घनसावंगी विधानसभा मतदारसंघाला लाभलेला आहे. आमचे.
सकाळी तुम्ही पेपर उघडला की संपूर्ण देशामध्ये काय चालू आहे हे सगळं तुमच्या लक्षात आलं. तुमच्याला मला माहीत नसेल पण विजय सर, मी पण पत्रकार होतो. पत्रकार होतो म्हणजे असं पत्रकारिता नाही, परंतु त्यावेळेला लोकमत हा फार मोठा पेपर होता आणि मी कॉलेजमध्ये शिकत असताना लोकमतच्या रविवारी आमचे सुधीर गव्हाणे साहेब संपादक होते आणि त्यावेळेला दर आठवड्यात मी एक सदर त्यात चालवायचो आणि मग त्यातले जे मोठे मोठे लोक आहेत त्या लोकांच्या आठवणी किंवा त्या लोकांचे अनुभव असं मी जवळपास एक वर्ष लोकमतमध्ये लिहित होतो. आणि पत्रकारिता हा माझा वाचन हा माझा आवडीचा विषय असल्यामुळं पत्रकार हा सुद्धा माझ्या आवडीचा विषय. बऱ्याच बऱ्याच वेळी माझ्याबद्दल पत्रकारांमध्ये गैरसमज होतो की हे आपल्याशी संपर्क ठेवत नाही, हे आपल्याला बोलत नाही किंवा हे आपल्याला बोलवत नाही. परंतु माझा स्वभाव असा आहे की मी प्रसिद्धीच्या कधी मागं पडत नाही किंवा माझं पेपरमध्ये फोटो यावा किंवा माझं पेपरमध्ये नाव यावं यासाठी मी स्वतः कधीच प्रयत्न करत नाही. आणि कोणी जरी माझ्या विरोधात छापलं तरी मी त्याला कधीच रिॲक्शन देत नाही. कोणी किती जरी छापलं माझ्या विरोधात, त्या बाबतीत मी शरद पवारांचा त्यांना मी मानतो, शरद पवारांना मी मानत नाही बाकी कोणत्याच गोष्टीत. पण ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते की त्यांच्याबद्दल कोणत्याही पत्रकाराने कोणत्याही टी व्हीने कितीही टीका केली, कोणत्याही लेवलला जाऊन टीका केली तर शरद पवार कधी त्याला उत्तर देत नाही. तसंच हा.